मी जे बोलतो ते करतो आणि जे होणार नाही ते मी बोलत नाही. दिलेला शब्द पाळतो, म्हणून जनतेचा माझ्यावर विश्वास आहे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे नेहमी सांगायचे की शब्द देताना 100 वेळा विचार करा आणि एकदा दिलेला शब्द माघार घेऊ नका. मी मुख्यमंत्री असताना लाडकी बहीण योजना सुरू केली. त्यातही विरोधकांनी खोळा घालून ही योजना बंद करण्याचा प्रयत्न केला, परंतु मी तुम्हाला शब्द देतो, हा तुमचा भाऊ असेपर्यंत लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. आमदार मंजुळाताई माझी लाडकी बहीण आहे. तुमच्या ज्या काही समस्या असतील त्या तुम्ही आमदार मंजुळाताईंना सांगा. माझी बहीण तुमचा निरोप माझ्यापर्यंत पोहोचवेल. आमदार मंजुळाताईंना विकास कामांसाठी आतापर्यंत भरभरून निधी दिलेला आहे. लाडक्या बहिणींची ताकद ज्यांच्या पाठीशी असते त्यांचा विजय पक्का असतो, याचा मला अनुभव आहे. आजच्या सभेला जमलेली लाडक्या बहिणींची गर्दी म्हणजे शिवसेनेच्या विजयाचेच द्योतक आहे. मी तुम्हाला शब्द देतो, माझ्याकडे नगर विकास खाते आहे, त्यामुळे पिंपळनेरच्या विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही. त्यासाठी येत्या 2 डिसेंबरला धनुष्यबाण समोरील बटन दाबा आणि शिवसेनेच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार ललिताताई गायकवाड यांच्यासह सर्व 20 उमेदवारांना निवडून आणा, असे आवाहन शिवसेनेचे नेते तथा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पिंपळनेर येथील जाहीर सभेत केले. पिंपळनेर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीची धामधूम सुरू आहे. शिवसेनेच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी सोमवारी बसस्थानकाच्या पाठीमागे असलेल्या विद्यानंद हायस्कूलच्या समोरील मैदानात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जाहीर सभा झाली. व्यासपीठावर शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे, आमदार मंजुळाताई गावित, जिल्हा प्रमुख तुळशीराम गावित, जिल्हा प्रमुख सतीश महाले, युवा नेते सागर गावित, विधानसभा प्रमुख संभाजी अहिरराव, सहसंपर्क प्रमुख विशाल देसले, श्याम शेठ कोठावदे, अजय सोनवणे, हिलाल माळी, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार ललिताताई गायकवाड, शिवसेनेचे सर्व 20 उमेदवार उपस्थित होते. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, पिंपळनेर ग्रामपंचायतीचे रूपांतर आपण नगर परिषदेत केले. त्यानंतर पिंपळनेर शहराला 20 कोटींचा निधी दिला. फायर ब्रिगेडची गाडी, सहा घंटा गाड्या दिल्या. नगरोत्थान योजनेतून रस्ते कामाला 50 कोटी दिले. जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून शौचालय, पथदिवे, नगर भवनाचे नूतनीकरणाचे काम सुरू आहे. आगामी काळात शहरासाठी पाणीपुरवठा योजना सुरू करू. कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावू. पंतप्रधान आवास योजनेतून घरकुलं मंजूर होतील. नगर विकास खातेच आपल्याकडे असल्यामुळे निधीची कमतरता पडणार नाही, असेही उपमुख्यमंत्री शिंदे यांनी स्पष्ट केले.
बहिणींचं जिथं जातो तिथं स्वागत करतो, लाडक्या भावांनाही शुभेच्छा देतो. आणि मला गेल्या अनेक सभांमध्ये एक चित्र दिसतंय की प्रत्येक सभेला लाडक्या बहिणींची उपस्थिती जास्त असते. लाडक्या बहिणींची, ज्याच्या मागे लाडक्या बहिणींची शक्ती आणि ताकद, त्याचा विजय कोणी रोखू शकत नाही, त्याचा विजय पक्का असतो. कारण तुम्ही दाखवून दिलं, लाडक्या बहीण भावांनी, लाडक्या बहिणींनी तर विधानसभेत जादू केली आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मी मुख्यमंत्री असताना सुरू केली. अनेक लोकांनी त्याला खोडा घातला, कोर्टात गेले, बंद पाडण्यासाठी प्रयत्न केला, परंतु तुमचा एकनाथ शिंदे भाऊ मुख्यमंत्री होता, त्यामुळे लाडकी बहीण योजना लागू झाली आणि आता ही दर महिन्याची ओवाळणी सुरू आहे ना. आणि मी आपल्याला एकच सांगतो, कुठलीही काही अडचण आली तर मंजुळाताईला सांगा, ती माझी लाडकी बहीण आहे, ती माझ्यापर्यंत निरोप पोचवेल तुमचा. आणि मी आपल्याला सांगतो, हा तुमचा भाऊ असेपर्यंत लाडकी बहीण कधीही बंद होणार नाही.